तुम्हाला माहीत आहे का, आता यू ए ई सरकार साखरेवर टॅक्स लावतो आहे. म्हणजे जितकी जास्त साखर तितका जास्त टॅक्स. तर सरकार थेट सांगते की साखर कमी खा आणि फिट राहा. तर हा नियम यू ए ईमध्ये जानेवारी दोन हजार सव्वीसपासून इम्प्लिमेंट होणार आहे. High sugar is equal to more tax, low sugar is equal to less tax. भारतामध्ये अजूनही सगळ्या शुगरी ड्रिंक्सवर सेम टॅक्स आहे, सुमारे चाळीस टक्के. या सर्व ड्रिंक्स सिन गुड्स कॅटेगरीमध्ये आहेत, परंतु एका ड्रिंकमध्ये किती जास्त प्रमाणावर शुगर असावी यावर काही कंट्रोल नाही आहे. म्हणून झिरो शुगर ड्रिंक आणि अतिशय हाय शुगर ड्रिंक सगळ्यांवर सेम टॅक्स लागतो. जर भारतातही यू ए ईसारखा शुगर कॉन्टेंट बेस्ड टॅक्स आण आणला तर त्याचे जबरदस्त परिणाम होतील. पहिली गोष्ट, जे ब्रँड्स आहेत ना ते लो शुगर ड्रिंक्सला प्रमोट करू शकतात. दुसरी गोष्ट, जे शुगरचे लेबल्स आहेत त्यामध्ये एक स्ट्रिक्टपणा येऊ शकतो. आणि हा फक्त एक शुगर रिव्होल्युशन नाही, तर हा एक लेबल रिव्होल्युशनसुद्धा भारतामध्ये घडून आणू शकतो. जर भारताने ह्या U A E model follow केला ना तर फिटनेस अवेअरनेस नक्कीच दुप्पट होईल. जर तुम्हालाही असं वाटत असेल की भारताने हा यू ए ई मॉडेल जो साखरच्या कंटेंटवर आधारित आहे हा फॉलो केला पाहिजे, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, एक शेवटची टीप, ती म्हणजे सरकार आपलं काम करत राहील, परंतु आपण आपल्या आहारामधून सगळे no calorie, zero calorie, high calorie आणि किंवा हेवी हाय कॅलरी सगळे ड्रिंक्स काढून टाका आणि स्वतःला हेल्दी ठेवा. Thank you.